पुष्पा टू चित्रपटाच्या निमित्ताने पुन्हा एकदा लालचंदन वृक्ष चर्चेत आहेत. या चित्रपटात त्याच्या तस्करीचा विषय चर्चेला गेलाय. लाल चंदनाचे झाड हे जगप्रसिद्ध ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात देखील आहे. एक नाही तर अशी तीन झाडे ताडोबा प्रकल्पात आहेत. ताडोबातील मोहोर्ली वनपरिक्षेत्रात वनविभागाचे विश्रामगृह परिसरातच लाल चंदनाचे हे झाड उभे आहे. पुष्पा चित्रपटापासूनच लाल चंदन प्रसिद्धीच्या झोतात आले आहे. या लाल चंदनाच्या अनेक रंजक कथासुद्धा प्रसिद्ध झाल्या होत्या. त्यामुळे या लाल चंदनाला अधिकच महत्त्व प्राप्त झाले आहे. ताडोबातील वाघांचे जसे पर्यटकांना आकर्षण आहे, तसेच आता लाल चंदनाचे झाडही आकर्षणाचा विषय बनला आहे. पुष्पा चित्रपटानंतर आता या झाडाला बघणाऱ्यांची संख्यासुद्धा वाढली आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात वनविभागाने हे दुर्मिळ मौल्यवान झाड संरक्षित केले असून सुमारे शंभर वर्ष जुन्या या वृक्षांची निगा राखली जात आहे. जैवविविधता वाढवण्यासाठी बियांपासून रोपे तयार करून ताडोबाच्या अन्य भागात लावण्याचे प्रयत्न केले जात आहेत.